एक गावरान थाळी आहे आणि दोन आहे शाकाहारी काजू कुर्मा थाळी. ताटं तयार झाले, ते ताटं आता पिकअप होते. आता ह्या तंदूरमध्ये रोट्या आहेत, ह्या सगळ्यांना एकदम कडक रोट्या पाहिजेत. त्यांनी सांगितले करपली तर चालते, पण रोटी एकदम कडक पाहिजे. ही आपली सोलकडी झालेली आहे तयार. आता आपण ही गाळून या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवणार आहे. मित्रांनो, हे आपलं गावरान चिकन आलेलं आहे आणि इकडं संकेत त्याच्या मसाल्यासाठी लागणारं खोबरं काढतोय. बोळ नारळ, याला बोळ नारळ म्हणतात. हे आपण Kolhapur मध्ये जेवणासाठी वापरतो खास. तर ते 3 नारळ घेतलेत आपण, ते जेवणासाठी लागणार आहेत. आणि म्हणजे 2 नारळ जेवणासाठी वापरणार आणि एक नारळ वापरणार आहोत आपण सोलकडी एका नारळाची बनवायची आहे. आणि इकडं श्यामल पेटवते चूल नेहमीप्रमाणे. रोजचं आता रुटीन झालेलं आहे ते की चूल वगैरे पेटत नाही, त्याच्यामुळे आपण आता घरातनं ही अशी लाकडं वगैरे आणलेली आहेत, वाळलेली चांगली शेणपुटं आहेत आपली. आणि अजून आहे, परवाशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल वैरण काढायला गेलो तो ऊस तिथला गेलेला आहे, तिथं पण थोडंफार जळण आहे ह्या पद्धतीचं. ते आता उद्या शक्यतो आणणार आहे मी, कारण चुलीला ही अशी मोठी लाकडं चालत नाहीत, खूप धूर होतोय त्याचा. हे आता इथं असे लाकूड फोडायला लागलेलो पण ते फुटत नाही. याच्यामध्ये बघा छन्नी तिन्ही पण अडकून बसलेत, ते आता काढायला पाहिजेत. वेगळीच मेहनत करतोय आम्ही आजकाल. <laughs> लाकडं पण फोडायला लागायला लागलेत. आता चूल पेटलेली आहे, पाणी ठेवलं याच्यामध्ये, पाणी उकळून घ्यायचं आणि चिकन मॅरिनेट करून ठेवलंय. त्याच्यानंतर मग आपण शिजवून घेऊया. ही आपली सोलकडी झालेली आहे तयार. आता आपण ही गाळून या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवणार आहे. गावरांसाठी लागणारे जे मसाले वगैरे आहेत, खडे मसाले किंवा चटणी, हळद वगैरे, कोथिंबीर, जिरं, हे तूप आहे याच्यामध्ये. हे सर्व आता एकत्र आपण काढून ठेवलेले आहे. आता गावरांचं चिकन शिजायला आले, ते शिजल्यानंतर आपण लगेच सुक्का आणि रस्सा मारणार आहोत. हे चिकन आपलं शिजलं आहे. आता हे चिकन आणि स्टॉक वेगळं वेगळं करतोय आपण, म्हणजे आता रस्सा आणि सुक्कं बनवायला सुरुवात करायची. तिकडे चूल पेटतेच. तर मित्रांनो, आपलं आजचं गावरान तयार झालेलं आहे. आपण हॉटकेसच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. हे आजचं गावरान जवळपास 3 किलो मागवले. आणि हा आहे गावरानचा तांबडा रस्सा. आज शाकाहारी रस्सा फक्त एवढाच मारला, कारण एक ऑर्डर आहे 2-3 ताटाची शाकाहारी. आणि शाकाहारी गावरान चालू केल्यापासून शाकाहारी ताटं खूपच कमी जात आहेत, त्यामुळे हा फक्त 2-3 ताटासनी पुरवेल एवढाच रस्सा आपण मारला आहे. एक 10-12 वाट्या होतील एवढाच.
दोन काजू कुर्मा थाळी ऑर्डर आलेले आहे आणि एक गावरान थाळ्या तयार झालेत. रोट्या लावल्या की थाळ्या बाहेर जाणार. झाल्यात ना रोट्या?
एक गावरान थाळी आहे आणि दोन आहे शाकाहारी काजू कुर्मा थाळी. ताटं तयार झाले, ती ताटं आता पिकअप होते. ही काजू कुर्मा थाळी हिची घे, गावरान थाळी देऊन जा आणि त्याच्यानंतर शाकाहारी थाळी दोन. काजू कुर्म्याच्या थाळ्या ऑर्डर होत्या. ही पुढची गावरान थाळी, कांदा लिंबू कापतो थांबतो. ही थाळी थोडी पिकअप दे पहिला. हे घे, हे गावरान थाळी, हे घे, एकच आहे सिंगल. इथे बनते एक नवीन रेसिपी. एक राईस हवा आहे आपल्या ग्राहकासनी, तो याच्यामध्ये जो आपलं गावरानचा जो सार असतो मसाला, त्याच्यामध्ये त्यांना राईस बनवून पाहिजे. फक्त ती गावरानची फोडं नको आहेत, तर तोच राईस आपण बनवतोय आता. अशी आपली राईस तयार झाला आहे. फ्राईड राईस टाईपच झालेला आहे हा. हा राईस देत असणे संकेत. राईस आपण आता शिजवायला ठेवतोय, कारण बराचसा राईस संपलेला आहे आज. गावरान थाळ्या ह्या 3 थाळ्यांची ऑर्डर आहे. पुढे आहे 2 चिकन मसाल्याची ऑर्डर आणि याच्यानंतर परत एक 5 गावरान थाळींची ऑर्डर आहे. आता ह्या तंदूरमध्ये रोट्या आहेत, ह्या सगळ्यांना एकदम कडक रोट्या पाहिजेत. त्यांनी सांगितले करपली तर चालते, पण रोटी एकदम कडक पाहिजे. या मारून ठेवलेल्या आहेत, अजून पण लाकूड पण पेटते. हे अशा कडक व्हायला लागलेत रोट्या, फुल कडक हव्यात त्यांना. हे 3 गावरानची ताटं तयार झालेत. ही पुढची चिकनची ताटं बाकी आहेत, ही पहिला पिकअप करूया, त्याच्यानंतर ती देऊया. ही पुढची 5 ताटं. संकेत ताटं घे. त्यानंतर ही पुढची ऑर्डर आहे आणि परत 2 गावरान थाळ्या. आता माझ्याकडे फक्त 3 गावरान थाळ्या शिल्लक आहेत. त्याच्यानंतर गावरान पूर्ण संपतंय. मगापासून बऱ्याचशा ऑर्डर जात होत्या, व्हिडिओ करायला मिळाले नाहीत. आता माझ्याकडे फक्त 3 आहेत या 2 गेल्यानंतर. तर ही मित्रांनो आपली अजून आत्ता एक गावरानची ऑर्डर आली आहे. आत्ता आपल्याकडं 2 ऑर्डर शिल्लक आहेत गावरान थाळ्या. आपल्या ज्या 2 थाळ्या राहिल्या होत्या त्याची पण ऑर्डर आली आहे. गावरान थाळ्या 2. आपला आत्ताच आजचं गावरान थाळ्याचं जेवण संपलेलं आहे. हे घे, पिकअप कर.
ठीक आहे. तर मित्रांनो, 11 वाजून 8 मिनटं झालेत आणि पाऊस आला आहे मोठ्यान. हॉटेल आपण दरवाजे वगैरे बंद केलं होतं आणि क्लोजिंग स्टार्ट केले, तोपर्यंत पावसानं सुरुवात केली. जोराचा पाऊस होता. हॉटेलमध्ये वगैरे पाणी या खिडकीतून येते. आमचं भात कापायचं होतं सर्व इथलं उद्या परवा, आणि आज भात पावसानं सुरुवात केली. अवघड झालं परत. आणि विजा होत आहेत, गडगडत आहे, पाऊस आहे, जोर आहे पावसाला. हे तर पाणी वगैरे आलंय, पावसाचा एवढा जोर आहे त्या खिडकीतून. तर मित्रांनो, 11 वाजून 13 मिनटं झालेत आणि आता आपण चाललोय घरी. संपलं होतं जेवण आपलं 9:45 10 वाजताच आणि आत्तापर्यंत क्लोजिंग चालू होते. आज गावरान थाळ्या बऱ्यापैकी गेल्या. इलेक्शनची वगैरे आज जेवणं होती गावागावामध्ये बऱ्याच जागी. बकरी वगैरे आणली होती, शाकाहारी जेवण वगैरे प्रत्येक गावामध्ये होतं. त्याच्यामुळे मी आपलं गावरान जास्त क्वांटिटीमध्ये मागवलं नव्हतं, बऱ्यापैकी होतं जसं की आपण सुरुवात केली होती तशी. पण आज जर गावरान अजून असतं तर मला वाटतं 12-13 ताटं आपली आज परत गेली असतील गावरानसाठी आलेली खास. आता एक कमेंट होते की गावरानला प्रतिसाद असेल तर क्वांटिटी वाढवा. नक्कीच आपण आता उद्यापासून क्वांटिटी डबल करणार आहोत गावरानची. गावरानला बऱ्यापैकी प्रतिसाद येतोय भागातून या थाळीसाठी खास. तर ही गावरान थाळीचं जी क्वांटिटी आहे ती उद्यापासून नक्कीच वाढणार आहे. बाकी त्याची क्वालिटी म्हणा किंवा क्वांटिटी म्हणा, दोन्ही बाजूनी ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आहे. चुलीवरचं आहे, क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळं बरेचसं पब्लिसिटी होते आणि एवढ्या तीव्र गतीने पब्लिसिटी होते. 4 ते 5 दिवस झाले असतील मी चालू करून आणि बऱ्यापैकी ह्या गोष्टीचा प्रसार झालेला आहे, इथे गावरान मिळतं म्हणून. बाकी जे आले होते ग्राहक खुश झाले, जेवण वगैरे आवडलं त्यांना. बऱ्याच ग्राहकांची म्हणजे फीडबॅक वगैरे होतं, ते व्हिडिओ घेता येत नाहीत मला, पण पॉझिटिव्ह होते सगळे. बाकी आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.